2 जुलै. दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय 16वा, दैवासुर संपत्ती विभाग योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 91 पासून पुढे. आतुला चित्ताचे अंगवरी, प्रवृत्ती पळे परबाहेरी, आगी सुये दाही द्वारी वैराग्याची, श्वासोश्वासाहून बहुवसे, व्रते आचरे खरपुसे, वसंतिता रात्रिंदिवसे नारानुक जया. पै दमू जैसा मनिपे, तोहा जाण स्वरूपे, यागार्थू ही संक्षेपे सांगो एक. तरी ब्राह्मण करुनी धुरे, स्त्रियादिक पैल मरे, माझारी अधिकारे आपुला लेणे. जयाचे सर्वोत्तम भजनीय देवता धर्म, ते तेने यथागम विधी यजिजे. जैसा द्विज षटकर्मे करी, शूद्र तया ते नमस्कारी, की दोही सही सरोभरी निपजे यागू. तैसे अधिकार पर्यालोचे, हे यज्ञ करणे सर्वांचे, परी विषय विषफळाशेचे न घापे माझी. आणि मी करता ऐसा भाव, ने दिजे देहाचेनि द्वारे जावो, ना वेदाज्ञेसी तरी ठावो होईजे स्वये. अर्जुना एवं यज्ञु सर्वत्र जाण साज्ञु, कैवल्य मार्गीचा अभिज्ञु सांगाती हा. आता चेंडवे भूमी हानिजे, नव्हे तो हाता आणिजे, की शेती बी विखुरुजे परी पीकी लक्ष ना तरी ठेविले देखावया, आदर कीजे दिविया, का शाखा फळे यावया सिंपिजे मूळ. हे बहु असो आरिसा, आपण पे देखावया जैसा, पुढत पुढती बहुवसा उठिजे प्रीती. तैसा वेद प्रतिपाद्यु जो ईश्वरू, तो होआवया लागी गोचरू, श्रुतीचा निरंतरू अभ्यासू करणे. ते द्विजांसीच ब्रह्मसूत्र, एरा स्तोत्र का नाममंत्र, आवर्तवने पवित्र पावावया तत्व. पार्था का स्वाध्यावो बोलिजे तोहा मने देव, आता तपशब्दादी प्रावो आईको सांग. तरी दाने सर्वस्व देणे, वेचणे ते व्यर्थ करणे, जैसे फळोनी स्वय सुकणे इंद्रावनी जेवी. नाना धूपाचा अग्निप्रवेशु, कनकी तुकाचा नाशू, पितृपक्षु पोषिताहारासु चंद्राचा जैसा. तैसा स्वरूपाची या प्रसरा, लागी प्राणेंद्रिय शरीरा, आटणी करणे जे वीरा तेची तप. अथवा अनारिसे तपाचे रूप जरी असे, तरी जाण जेवी दुधिहंसे सुदली चांचू. तैसे देह जीवाची या मिळणी, जो उदयजत सुये पाणी, तो विवेक अंतःकरणी जागविजे. पाहता आत्मयाकडे, बुद्धीचा पैसुसाकडे, सन्निद्र स्वप्न बुडे जागनी जैसे.
तैसा आत्मपर्याय लोचू प्रवर्ते जो साचू तपाचा निर्वेचू धनुर्धरा. आता बाळाच्या हिती स्तन्य जैसे नाना भूती चैतन्य तैसे प्राणीमात्री सौजन्य आर्जवते. अहिंसा सत्यम क्रोधस्थ त्याग शांतिरपैशुनम दया भूतेष्वलोलुप्तम मार्दवम रीच चापलम. आणि जगाचिया सुखोद्देशे शरीर वाचा मानसे राहटणे ते अहिंसे रूप जाण. आता तीक होऊन मवाळ जैसे जातीचे मुकुळ का तेज परी शीतळ शशांकाचे शके दाविताची रोगू फोडी आणि जिभे तरी नव्हे कडू तो वोखदू नाही माघडू उपमा कैची. तरी मऊपणे बुबळे झगडताही परी नाडळे एरवी फोडी कोराळे पाणी जैसे. तैसे तोडावया संदेह तीक जैसे का लोह श्रावत्वे तरी माधुर्य पायी घाली. एकोठाता कौतुके काना ते निघती मुखे जे साचारी वेचे निविके ब्रह्मही भेदी. किंबहुना प्रियपणे कोणा तेही झकवून नेने यथार्थ तरी खुपणे नाही कवना. श्रीकृष्ण पुढे अर्जुनास म्हणतात, 10 इंद्रियांच्या द्वारावर वैराग्यरूपी अग्नी घातल्यामुळे चित्ताच्या आत दडून असलेली विषय विषयक प्रवृत्ती बाहेर पळून जाते. योग्याच्या प्राण निरोधनापेक्षाही कठीण अशी व्रते रात्रंदिवस आचरित असल्यामुळे ज्याला दुसरी सवडच नसते, ज्याला दम असे म्हणतात, त्याचे हे स्वरूप होय. आता यज्ञ तो काय ते संक्षेपाने सांगतो तो एक. तर ब्राह्मणापासून सुरू करून स्त्रियाधिकापर्यंत आपापल्या अधिकाराप्रमाणे ज्याला जे योग्य असे भजन पूजनादी देवताधर्म शास्त्रविहित असतील ते त्या आज्ञेप्रमाणे आचरावेत. उदाहरणार्थ ब्राह्मणाने षटकर्माचरण करावे, शूद्राने त्याला नुसता नमस्कार करावा तरी दोघांस यज्ञाचे पुण्य मिळते. याप्रमाणे आपापला अधिकार पाहून सर्वांनी यज्ञाचरण करावे, पण त्यापासून अमुक फलप्राप्ती व्हावी असे आशेचे विष मात्र पोटात नसावे आणि यज्ञाचा कर्ता मी आहे असा देहबुद्धीद्वारा भाव उत्पन्न होऊ न देताही वेदाची आज्ञा यथासांग पाळावी. <clears throat> अर्जुना, याप्रमाणे यज्ञ हा सर्व शास्त्रांच्या आज्ञेप्रमाणाच असावा लागतो. तसा असेल तरच तो यज्ञ होय. हा मोक्ष मार्गातील एक उत्तम सोबती आहे. कोणी जमिनीवर चेंडू आपडतो तो पुन्हा आपल्याच हाती यावा या उद्देशानेच, अथवा शेतात जे बी पेरतात ते पिकाकडे लक्ष देऊनच, अंधारातील जिन्नस सापडावा म्हणून दिव्याला जपतात किंवा मुळांना पाणी घालतात ते मुळांसाठी नसून फांद्यांना फळे यावीत म्हणून. हे फार बोलणे राहू दे. ज्याप्रमाणे आपण स्वतःला पाहण्यासाठी आरसा मोठ्या आवडीने वारंवार स्वच्छ करावा, त्याप्रमाणे वेदांनी म्हणजे श्रुतींनी प्रतिपादित केलेल्या ईश्वराचा साक्षात्कार होण्यासाठी श्रुतींचाच नेहमी अभ्यास करतो. आत्मतत्व प्राप्त होण्यासाठी ब्राह्मणांनी हा अभ्यास ब्रह्मसूत्राद्वारा करावा व इतरांनी स्तोत्र, नाममंत्र इत्यादींच्या आवर्तनाने करावा. पार्था, ज्याला स्वाध्याय म्हणतात तो देवांनी याप्रमाणे सांगितला आहे. आता तप या शब्दाचा अभिप्राय सांगतो ते एक. आपले सर्वस्व दान करण्यात खर्च करणे ते दान होय. नुसते वाटेल तसे द्रव्य खर्च करणे याला दान म्हणत नाही, ती व्यर्थच हानी आहे. कसे तर कडू इंद्रावनाचे झाड फळाने लगडूनही व्यर्थ सुकून जाते, अथवा धूपाचा अग्नीत प्रवेश झाल्यावर तो नाहीसा होतो. हिणकस सोन्याला शुद्ध करण्यात त्याचे वजन कमी होते, अथवा पितृपक्ष वाढत असताना चंद्र जसा कमी कमी होत जातो अर्जुना, तसे स्वस्वरूप प्राप्तीसाठी प्राण, इंद्रिय व शरीर <clears throat> यांना झिजवणे तेच तप होय. अथवा याहून अन्य गणले गेलेले ते तप ते शुद्ध तप नसल्यामुळे त्यातील शुद्ध अशुद्धतेला हंस शिरन्याय लावणे योग्य आहे. म्हणून देह व जीव यांचे तादात्म्य जन्मताच तोडून टाकण्याकरता ज्या विवेकाची आवश्यकता आहे तो विवेक अंतःकरणात जागा असू दे. जागेपणी निद्रेसह जसा स्वप्नाचा लय होतो त्याप्रमाणे अंतर्मुख होऊन <clears throat> बुद्धी आत्म्याकडे वळवली असता तिची विषयाकडील धाव सहजच कुंठित होते. त्याप्रमाणे आत्मप्राप्तीच्या इच्छेने ज्याची बुद्धी प्रवृत्त होते त्याला अर्जुना तप असे म्हणतात. आता स्तन्य गाय अथवा गायीचे दूध जसे लेकराचे आणि चैतन्य जसे भूतमात्राचे कल्याण होय, तसे सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी सौजन्य असते, त्याला आर्जव असे म्हणतात. आणि सर्व जगाला ज्यामुळे सुख होईल असा काया वाचा मनाने ज्याचा सर्व व्यापार सुरू असतो ते अहिंसेचे रूप होय असे समज. आता कमळाची कळी जशी पाण्याचे भेदन करते म्हणून तिला तीक्ष्ण म्हणायचे आणि स्पर्शाला मऊ असते म्हणून ती मृदू असते, किंवा प्रकाश देऊनही चंद्राचे तेज जसे शीतल असते, दाखविल्याबरोबर रोग नाहीसा होऊ शकेल, किंवा जिभेला जे कडू लागणार नाही असे औषधच नाही, मग मी असल्या औषधाची उपमा कशी देऊ? आणि जसे पाणी बुबळाला घासले तरी ते मऊपणामुळे डोळ्यात खुपत नाही, पण तेच पाणी डोंगराचा कडा फोडते, तसेच जे सत्यभाषण संशय नाहीसा करण्यासाठी तलवारीसारखे तीक्ष्ण असते व ऐकण्याच्या बाबतीत माधुर्य गोडपणालाही पायाखाली तुडविते, जे सत्यभाषण सहज ऐकताना कानालाच मुखे उत्पन्न होतात, पुन्हा पुन्हा ऐकावे असे कानाला वाटते, आणि जे सत्यत्वाच्या जोरावर ब्रह्मालाही भेदून जाते, ब्रह्माचा साक्षात्कार करून देते. फार काय सांगावे, जे भाषण प्रियपणाने कोणालाही फसवू शकत नाही व जरी ते खरे असले तरी ते कोणालाही खुपत नाही. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.